नमस्कार, मी डॉक्टर सुमेधा हर्षे. lokvrat लेखक संघाच्या अमृताजी प्रीतम यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या उपक्रमात मी अमृताजी यांची एक कविता इथे सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे एक मुलाकात. अमृताजी आणि साहिरजींचं नातं तर जगजाहीर आहे. अमृताजींनी पूर्णपणे झोकून जाऊन साहिरजींवर प्रेम केलं आणि त्या मुळात एक बंडखोर व्यक्ती होत्या, बंडखोर कवयित्री होत्या, लेखिका होत्या. त्यांनी आपलं हे नातं जगासमोर खुलेआम मांडलं. त्यांच्या रसिदी तिकीटमध्ये त्यांनी या नात्याचं पूर्ण नात्याबद्दल पूर्णपणे त्यांनी आपले विचार मांडले, जगासमोर मांडले आहेत. आणि पण साहिरजी त्यांनी अमृतावर प्रेम केलं, पण ते अपूर्ण. त्यांची पूर्ण साथ अमृताजींना कधीही मिळू शकली नाही. साहिरजींनी आपलं प्रेम व्यक्त केलं ते केवळ शायरीतनं, गीतांमधनं, गझलांमधनं. पण अमृताजी ह्या एक स्त्री होत्या आणि त्या जेव्हा साहिरजींच्या प्रेमबंधनात अडकल्या होत्या त्यावेळी त्या विवाहित होत्या आणि त्यावेळी असं नातं हे पाप समजलं जायचं. त्या या प्रेमाखातर आपलं पंधरा वर्षांचं विवाहबंधनही तोडायला तयार झाल्या होत्या. आपलं संपूर्ण आयुष्य, नाव, प्रतिष्ठा या प्रेमाखातर ओवाळून टाकायला तयार झालेल्या होत्या आणि पुढे त्यांनी ते तसं केलंही. पण त्यावेळी त्यांना समाजाला जे तोंड द्यायला लागलं असेल, त्यामुळे त्यांच्या मनात जे वादळ उठलं असेल, त्याबद्दलचं सार्थ वर्णन त्यांनी या कवितेमध्ये केलेलं आहे की आपला समाज हा हे नातं सहजासहजी स्वीकारूच शकत नाही. त्यावेळी त्या व्यक्तीला किती वेदना होऊ शकतात, ते कोणत्या वादळातनं त्यांना जावं लागतं, ते किती एकाकी असतात, याचं आपल्या या व्यथेचं, दुःखाचं वर्णन त्यांनी खूप सुंदरतेने या कवितेत मांडलेलं आहे. सादर करते त्यांची कविता एक मुलाकात. मैं चुप शांत और अडोल खड़ी थी, मैं चुप शांत और अडोल खड़ी थी, सिर्फ पास बहते समुंदर में तूफान था. फिर समुंदर को खुदा जाने क्या ख्याल आया, फिर समुंदर को खुदा जाने क्या ख्याल आया, उसने तूफान की एक पोटली सी बांधी, उसने तूफान की एक पोटली सी बांधी, मेरे हाथों में थमाई और हंसकर कुछ दूर हो गया. हैरान थी पर उसका चमत्कार ले लिया, हैरान थी पर उसका चमत्कार ले लिया. पता था कि इस प्रकार की घटना कभी सदियों में होती है. लाखों ख्याल आए माथे में झिलमिलाए, लाखों ख्याल आए माथे में झिलमिलाए, पर पर खड़ी रह गई कि उसको उठाकर अब अपने शहर में कैसे जाऊंगी, पर खड़ी रह गई कि उसको उठाकर अब अपने शहर में मैं कैसे जाऊंगी. मेरे शहर की हर गली संकरी, मेरे शहर की हर छत नीची, मेरे शहर की हर दीवार चुगली.
सोचा सोचा कि अगर तू कहीं मिले तो समुंदर की तरह इसे छाती पर रखकर हम दो किनारों की तरह हंस सकते थे. सोचा कि अगर तू कहीं मिले तो समुंदर की तरह इसे छाती पर रखकर हम दो किनारों की तरह हंस सकते थे और नीची छतों और संकरी गलियों के शहर में बस सकते थे. पर पर सारी दोपहर तुझे ढूंढते बीती और अपनी आग का मैंने आप ही घुट पिया और अपनी आग का मैंने आप ही घुट पिया. मैं अकेला किनारा किनारे को गिरा दिया. और जब दिन ढलने को था और जब दिन ढलने को था समुंदर का तूफान समुंदर को लौटा दिया. अब रात घिरने लगी तो तू मिला है, अब अब रात घिरने लगी तो तू मिला है. तू भी उदास चुप शांत और अडोल, मैं भी उदास चुप शांत और अडोल. सिर्फ दूर बहते समुंदर में तूफान है, सिर्फ दूर बहते समंदर में तूफान है. बघा काय सुंदर त्यांनी त्यांनी आपल्या मनोव्यथांचं वर्णन त्यांच्या ह्या कवितेत केलेलं आहे. त्यांची वेदना आपल्या मनापर्यंत पोचते, आपल्याही हृदयाला पिळवटून टाकते. आशा करते की अमृताजींची मी ही सादर केलेली कविता सगळ्यांना आवडेल. धन्यवाद.